नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो शिरंबेच्या मैदानामध्ये. उद्या दिनांक 23 मार्च रोजी भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान भरवण्यात येत आहे. जवळपास 100 वर्षाची परंपरा या मैदानाला लाभलेली आहे. हे मैदान कशा रीतीने होणार आहे, याचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे आणि या मैदानाच्या नियमवाटी कशा रीतीने असणार आहेत हे आपण आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. तर शिरंबे गावचे ग्रामस्थ आपल्या समवेत आहेत. दादा नमस्कार.
नमस्ते.
पहिल्यांदा परिचय द्या तुमचं.
योगेश गायकवाड.
बर, काय सांगाल मैदानाबद्दल, स्वरूप कशा पद्धतीचं आहे आणि किती वर्षाची परंपरेपासून हे मैदान चालत आलेलं आहे?
हे मैदान 100 वर्षाची परंपरा असलेले मैदान आहे. म्हणजे वर्षानुवर्ष चालत आलेले मैदान आहे.
बर.
म्हणजे जय हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी मैदान आहे ना, त्याच्या बरोबरच मैदान आहे की आधी म्हणलं तरी काही अडचण नाही.
बर, शिरंबे गाव म्हटलं तर पार्शलिटी कुठल्याही प्रकारची मैदानात केली जात नाही. एक प्रकारे निकाल सर्व रास्त दिले जातात, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, निकाल जे काय असतील ते रस्तेच आपले ड्रोन असणार आहेत किंवा कॅमेरे आहेत, 3 कॅमेरे आहेत, सुट्टीला एक कॅमेरा आहे, वरती 2 कॅमेरे आहेत, सेमी फायनलला ड्रोन असणार आहे.
बर. बर. बर.
मग निकालाचे काय म्हणजे पर्सनॅलिटी होणार नाही आणि निकाल असा आमची गावगाडी डायरेक्ट पळणार नाही किंवा कोणाला डायरेक्ट निकाल दिला जाणार नाही, असं काय होणार नाही.
म्हणजे कोणत्याही प्रकारची गावगाडी वगैरे डायरेक्ट फायनलला वगैरे पळवली जाणार नाही.
नाही नाही नाही, तसलं काय नाही, अजिबात नाही.
बर.
जे चिठ्ठ्या सगळ्या समोर काढतील तसंच पळायला लागणार प्रत्येकाला.
बर, आता हे मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियमानुसार होणार आहे का?
हा, भारतीय बैलगाडा संघटने नियमानुसार मैदान होणार आहे, 100% त्यांच्या नियमान होणार आहे.
बर, मग मैदानाची जी शासकीय गव्हर्नमेंटची परवानगी आहे ती आली आहे का?
ही काय नाही की हातात आहे आमच्या परवानगी काही.
मित्रांनो पाहू शकता, आता जस्ट आलेली आहे आणि एक प्रकारे रास्त मैदान होईल 100%.
100% रास्त.
बर, तरी बैलगाडी मालकांना नाव नोंदणी संदर्भात काय उल्लेख कराल?
आता नाव नोंदणीचं असं की आम्ही आज संध्याकाळ 9 वाजेपर्यंत ठेवलं आहे ऑनलाईन. आता बऱ्यापैकी एक 60-65% नोंदणी झालेली आहे, अजून चालू नोंदणी करायला चालू आहे, पण एक 8-9 वाजेपर्यंत माझ्या माहितीने 100% पूर्ण होईल.
बर. बर. बर.
आज पूर्ण झाली काय म्हणजे सकाळी 9 वाजता सगळे लॉट पाडणार.
बर.
सर्वप्रथम 300 गाड्यांना आम्ही प्राधान्य दिलेलं आहे, आपल्यापैकी 7च फाटे आहेत पळण्यासाठी.
बर, तरी म्हणजे नाव नोंदणी ही आज रात्रीपर्यंत घेतली जाईल.
हा, नाव नोंदणी जर आज रात्रीपर्यंत 300 गाड्या झाली तर आज रात्रीपर्यंत, नाहीतर उद्या सकाळी एक 9-10 वाजेपर्यंत घेणार आहे उद्या सगळ्यांसमोर आणि सर्वांचे म्हणजे बैलगाडी जास्तच घेणार लॉट सगळे.
लाईव्ह लॉट उद्या पाडली जाते. बर, तरी आता नाव नोंदणी किती झाली सध्या मैदानात?
एक 65% झाली आहे, 60-65% झालेली आहे.
बर. बर, म्हणजे जवळपास 150 ते 175 गाड्या या नोंद झाल्यात.
हा, झालेले आहे, झाले झाले.
बर, दादा, जवळपास 100 वर्षाची परंपरा आहे. या वर्षी बैलगाडी मालकांचा रिस्पॉन्स कसा येतोय? म्हणजे बरेचसे कॉल वगैरे येऊन गेले असतील.
बऱ्याचशाच बैलगाड्या मालकांचा फोन होतोय आणि सगळ्यात चांगल्या आणि सुंदर गाड्या इथं येणार आहेत आणि सगळ्यांना माहीत आहे की बाबा शिरंबे गावचं मैदान म्हणजे कुठली पर्सनॅलिटी होत नाही, दोन नंबरचं काय चालत नाही, तर आणि जुनं मैदान आहे आमचं हे.
बर.
जशी मोठी मैदान आहेत ना जुनी तसं.
आणि एक प्रकारे तुम्ही एक वेगळी संकल्पना आणली की आपले सँडी दादा झाले, सर्व ग्रामस्थ झाले, संपूर्ण म्हणजे हिंद केसरी हरण्या म्हणजे कोल्हापूरचा एक नामांकित बैल आणि तो आज आपल्या उद्या आपल्या मैदानात दिसणार आहे प्रेक्षकांना. आणि तब्बल 10 वर्षानंतर म्हणजे सोन्या 50-50 आणि सुंदरची जोडी ही एकत्र पाहताना मिळणार आहे आपल्याला.
आता आमच्या गावामध्ये कसं आहे, आमचे सँडी दादा असतील, त्यांचं सहकार्य भरपूर असते आमच्या यात्रा कमिटीला. आणि आम्ही पहिल्या वर्षी लक्ष छोटा आणि मोठा लक्ष आणला होता. पाठीमागच्या वर्षी जे बक्कासूर आणि मथुर ते कधी एकत्र नव्हते, ते सँडी दादांनी एकत्र जोडी आणली होती. आणि ह्याही वर्षी सोन्या आणि सुंदर, मंगळात सुंदर ही एकत्र आहेत आणि कर्नाटकचा हरण्या.
कारण बैलगाडी मालकांसाठी पण तुम्ही एक पर्वणी ठेवली आणि सोबत प्रेक्षकांसाठी पण पर्वणी ठेवली एक प्रकारे. तरी प्रेक्षकांना काय आव्हान कराल, कारण 7 फाटे असणार आहेत, समोर वगैरे जागा किती आहे म्हणजे आता?
आता फाट्याचं आमचं अंतर सरासरी एक 1800 फूट आहे, त्यातलं आम्ही 900 फूट पाण्यासाठी ठेवलेलं आहे, 850-900 फूट, आणि नंतर 700-800 फूट थांबायला जागा आहे ती.
बर बर. दादा, बक्षिसांचं स्वरूप कशा रीतीने असणार?
बक्षिसाचं स्वरूप प्रथम क्रमांक 71,000, मानाच्या 3 ढाली आणि मानाची गदा आहे. द्वितीय क्रमांकासाठी 51,000, मानाच्या 3 ढाली. तिसरा क्रमांक 31,000 आणि 3 ढाली. चतुर्थ क्रमांक 21,000 आणि 2 ढाली. पंचम क्रमांक 15,000 आणि 2 ढाली. सहावा क्रमांक 11,000 आणि 2 ढाली आणि सातवा क्रमांक 10,000 आणि 2 ढाली.
बर. आणि एक प्रकारे दोन्ही बैलगाडी मालकांना ढाली मिळणार आहे.
हो, दोन्ही प्रथम 3 क्रमांकांना 3-3 ढाली आहेत आणि पाचव्या 5 ते 7 ला 2-2 ढाली आहेत.
बर. मैदान सकाळी किती वाजता सुरू होईल?
मैदान सकाळी 9 वाजता चालू होईल. सकाळी 9 वाजता बरोबर लॉट उचलले जातील.
बर
एक तासात लॉट उचलून मैदान चालू होईल.
बर. मैदानाची जी रक्कम दिली ते संपूर्णरित्या बैलगाडी मालकांना देण्यात येईल का, जी बॅनरवरती आहे?
हो, एक रुपया सुद्धा कमी नाही.
बर.
आमचं काय
आमच्या गावचं वैशिष्ट्य आहे, आमच्या गावचं वैशिष्ट्य आहे की कुठल्या बैल गाडी मालकाचं पहिल्यापासून कधी एक रुपया पण कमी केला नाही आम्ही.
आणि एक प्रकारे फाटीबद्दल काय सांगाल दादा, कारण एक रोलिंग वगैरे झालेलं आहे का फाटीचं आणि रान कशा पद्धतीचे?
फाटी एक नंबर आहे, बैलांना पाळण्यासाठी एक नंबर आहे.
बर.
फक्त काय की पूर्ण रेवटा आहे, म्हणजे टोटल काळे काळे रान आहे, काळी माती आहे सगळी टोटल.
पल्ला एकूण किती आहे?
पल्ला टोटल 900 फूट आहे,
900 फूट आहे. आणि समोर थांबण्यासाठी किती जागा आहे?
तर 800-900 फूट जागा आहे पुढे थांबण्यासाठी.
900 फूट. बर. सुट्टीला एका वेळेस किती गट खाली थांबू शकतात?
सुट्टीला एक 7 ते 8 गड थांबू शकतील खाली.
बर. आता जर समजा एखाद्या ड्रायव्हरने किंवा सुट्टी मेकरनं फोक मारली किंवा ड्रायव्हरने शेपटी चावण्याचा प्रयत्न केला तर कमिटीचा
ही गाडी पूर्णपणे पूर्णपणे बाद केली जाईल.
हा, म्हणजे एक प्रकारे निदर्शनास आलं कमिटीच्या, ती गाडी संपूर्णरित्या म्हणजे बर
टोटली बाद, बैल नंतर पळू पण शकत नाही.
बर. डबल पळताना निदर्शनास आल्यास काय निर्णय असणार कमिटीचा?
डबल ती गाडी जर बसली गाडी आपली लॉटला तर ती गाडी बाद केली जाईल.
बर बर. तरी
डबल बैल हा पळवला जाणार नाही.
दादा, पहिल्यांदा परिचय द्या तुमचा.
मी निलेश गायकवाड, शिरंबे, आर्मी रिटायर आणि यात्रा कमिटी सदस्य.
बर. तरी सुट्टीचे जे नियम आहेत ते कशा रीतीने असणार आहे सांगा जरा थोडं.
सुट्टी मेकरचे.
नाही, सुट्टीचे इथं जे पट्टी वगैरे असणार आहे का सुट्टीला?
पट्टी आहे सुट्टीला आणि 13 फुटाचा ट्रॅक आहे आणि 900 फुटाचा पल्ला आहे आणि शरीराचा अवयव जो आहे ना तो जो पुढं असेल त्याच्यावरती निकाल दिला जाईल.
बर बर. पल्ला आहे. मैदानाचं समालोचन कोण करणार आहे?
मैदानाचं समालोचन विकास जगदाय सर आणि तात्या झांजुर्णे,
बर. झेंडा पंच कोण असणार आहे?
बापू धनवडे.
बापू धनवडे. आणि पट्टी असणार आहे बापूंची.
पट्टी असणार.
बर. लाईव्ह प्रक्षेपण कोणत्या चॅनल मार्फत पाहायला मिळेल?
STC live, Sandy and Yadav YouTube.
STC live मार्फत. बर. तरी बैलगाडी मालकांना या मुलाखतीच्या निमित्तानं नोंदी संदर्भात काय आवाहन कराल?
नोंदी आत्ता सध्या तर 65% झालेल्या आहेत आणि सकाळी 9 वाजता लॉट पडले जातील आणि संध्याकाळी जास्तीत जास्त 6-7 वाजेपर्यंत ज्या बैलगाडी मालकांना नोंदी करायच्यात त्यांनी नोंद करून घेतली पाहिजे.
बर बर. एक प्रकारे किती दिवसापासून तयारी सुरू आहे मैदानाची? संपूर्ण टीम आपण पाहू शकता, इथं कमी मेंबर आहेत, अजून बरेचसे मेंबर आहेत तुमचे. कष्ट किती लागले, किती दिवसापासून मेहनत चालू आहे?
कमीत कमी 15 दिवस झालं हा पूर्ण बैलगाडीचं क्षेत्र तयार करण्यात येत आहे आणि इथं जरी कमी मेंबर असेल तर सर्वांचं योगदान आहे आणि हे योगदान तुम्हाला उद्याही दिसलं जाईल.
मित्रांनो, नक्कीच सहभाग नोंदवून या आयोजकांना सहकार्य करा. खूप सुंदर असं मैदान भरवलंय आणि बरीचशी मेहनत या आयोजकांनी घेतली आणि पारंपरिक मैदान आहे आणि एक प्रकार रास्त मैदान होते, त्यामुळे नोंद करून सहकार्य कमी करा कमिटी.
पारंपरिक मैदान आहे आणि गावच्या गाड्या जरी असल्या तरी आजपर्यंतचा इतिहास आहे शिरंबे गावच्या बैलगाडी क्षेत्राचा की कुठलीही पार्शालिटी होत नाही ग्राउंडला आणि हे सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्रभरात फेमस बैलगाडा अड्डा आहे.
बर. बॅरिकेटिंग किती असणार मैदानाला?
300
300 फूट वरच्या दोन्ही.
दोन्ही साईडला, वरच्या साईडला.
बर, वरच्या साईडला बॅरिकेटिंग असणार आहे. बर. मैदानाच्या आसपास कोणतेही धोकादायक परिस्थिती निर्माण करणारे घटक आहेत?
धोकादायक कोणती विहीर नाही, नाला नाही, ओढा नाही आणि वरती कुठं असं धोकादायक आणि बैल आणि बैल मालकांना दोन नाही म्हणजे असं अडचणीत आणण्यासारखं कोणतीही आपत्ती येण्यासारखं काहीच इथं अडचण नाही.
बर. धन्यवाद.